तरुण आहेत, या सगळ्यांना आपण उद्बोधन करायचं आहे आणि आम्हा सर्व तरुण वर्गाला मार्गदर्शन करायचं आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया जिल्हा संपर्क प्रमुख आदरणीय विजू भाऊ पाटील साहेब.
आज आपण सगळे अतिशय स्तुत्य अशा या कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहोत. नंदनवन भव्य नोकरी मेळावा या मतदारसंघातील सुशिक्षित तरुण तरुणींना रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात म्हणून आज हा मेळाव्याचे आयोजन या karjat खालापूर मतदारसंघात या शिवतीर्थावर आयोजन केलेलं आहे. या भव्य अशा नोकरी मेळाव्याच्या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी या मंचकावर उपस्थित असलेले आणि सातत्यानं आपल्या नेतृत्वाची छटा, आपल्या नेतृत्वाचं एक छाप जनमानसामध्ये उठवणारे आणि हा मेळावा यशस्वी होण्यासाठी गेले अनेक दिवस ज्यांच्या संकल्पनेत होते ते आपल्या मतदारसंघाचे कर्तृत्ववान आमदार सन्माननीय महेंद्र शेठ थोरवे, आपल्या पक्षाचे आपल्या उत्तर रायगड जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख सन्माननीय आमदारांच्या खांद्याला खांदा लावून जे सातत्याने काम करतात ते संतोष शेठ भोईर, या मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी आणि या मेळाव्याची मॅनेजमेंट करण्यासाठी इथं उपस्थित असलेले सन्माननीय दीपकजी पवार साहेब आणि त्यांचे दुसरे सहकारी किरणजी राणे साहेब, karjat तालुका शिवसेना प्रमुख संभाजी शेठ जगताप, आमचे ज्येष्ठ नेते मार्गदर्शक निवृत्तीजी पिंगळे, आमचे दिसले साहेब पद्माकर पाटील, गणेश पाटील, येरंबुवा, तालुका प्रमुख संदेश पाटील, शितवळेताई, म्हात्रेताई, सायलीताई, या मेळाव्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून विविध कंपन्यांचे आलेले अधिकारी आणि प्रतिनिधी, आमच्या संघटनेचे सर्वच या मंचकावर बसलेले आणि मंचकाच्या खाली बसलेले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि या नोकरीची संधी मिळवण्यासाठी सकाळपासून मोठ्या संख्येने इथं उपस्थित असलेले माझे सर्व बंधू आणि भगिनींनो, भावांनो, एक विचित्र अशी परिस्थिती संपूर्ण देशभरात नव्हे तर जगात उत्पन्न झाले आणि नोकरी नोकरी करत फिरणाऱ्या अनेक सुशिक्षित बेरोजगारांची काय हाल चालले ते तुम्ही आम्ही पाहतोय. कोणत्याही NGO असो, राजकीय पक्षाचे नेते असोत, सगळ्यांच्या मागं तरुणांचा ससेमेरा असतो की आम्हाला साहेब नोकरी द्या, आम्हाला व्यवसाय मार्गदर्शन करा, व्यवसायामध्ये संधी मिळवून द्या. आणि सगळ्यात या जगामध्ये तरुणाईचा देश कोणता असेल तो हा भारत, हिंदुस्थान. आणि इतकी मोठी तरुणाई या देशात असताना आम्हाला जर बेकारीने गांजलं असेल तर त्या बेकारीचे निर्मूलन करण्यासाठी असे ठिकठिकाणी महेंद्र थोरवेंसारखे नेते जन्माला आले पाहिजेत आणि समाजाची बांधील असणारे असे नेते समाजाला वेगळी दिशा देण्याचं काम करतात. आज विविध कंपन्या, जवळजवळ 70 एक कंपन्यांनी या मेळाव्यामध्ये रोजगार देण्यासाठी भाग घेतलाय, सहभाग घेतलाय. अतिशय नामांकित कंपन्या आहेत. अगदी 8वी पास, 10वी पास ते डिग्री होल्डर, मग इंजिनियर असेल, MBA असतील, फार्मसी केलेले असतील, BSc BCom असतील, अथवा छोटे मोठे डिप्लोमा डिग्री केलेले आमचे सगळे तरुण सुशिक्षित बेकार सहकारी असतील, यांना संधी नोकरीची देण्याचं काम महेंद्र शेठ थोरवेंनी या मेळाव्याच्या माध्यमातून उभं केलंय. गेल्या 4 वर्षापूर्वी जो नेता आमदार म्हणून निवडून आला आणि ह्या मतदारसंघाच्या विकासाची जी कास त्यांनी धरली ती कास शेवटपर्यंत, शेवटच्या मिनिटापर्यंत 24 तास लोकांच्यात जाऊन काम करणारं नेतृत्व म्हणून महेंद्र थोरवे यांची ओळख आपण बघतोय. महेंद्र शेठ, मागच्या वेळी ह्याच वेळेत ह्याच जागेत आपण आरोग्य महामेळावा संपन्न केला होता आणि या राज्यातील विविध निष्णात वैद्यकीय अधिकाऱ्यांना आपण बोलवले होते. अगदी डॉक्टर लहानेंपासून ते नेफ्रोलॉजिस्ट असतील, फिजिशियन्स असतील किंवा मेडिसिनमधले एक्सपर्ट, असे विविध उपक्रम आपल्या या 5 वर्षाच्या कालावधी महेंद्र शेठ थोरवे आपल्या महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून राबवताना आपण बघतो. आपल्यापैकी बऱ्याचशा लोकांजवळ 3-3.5 हजार युवकांनी आज इथं नोंदणी केलेली आहे अशी माहिती मिळते. त्यातला एक प्रातिनिधिक म्हणून 50 लोकांच्या इंटरव्ह्यू झाल्या आणि त्या 50 लोकांचं सिलेक्शन झालं. पण ज्या 50 तरुणांचं सिलेक्शन झालं ते आपण उघड्या डोळ्यांनी बघतोय. त्यातल्या 4-5 दिव्यांगांना आपण इथल्या इथंच रिक्रुटमेंटचं पत्र दिलं आणि त्यांच्या चेहऱ्यावरचे जे भाव आहेत ते भाव सगळे काही सांगून जातात आणि ती पुण्याई महेंद्र शेठ तुम्हाला नक्कीच तुमच्या भविष्याच्या वाटचालीमध्ये मिळणार आहे आणि ते कारणीभूत ठरणार आहे. अनेक तरुण युवक आपण आहात, काहींच्या मुलाखती झाल्या, काहींच्या मुलाखती होणार आहेत.
परंतु ज्यांच्या मुलाखती झाल्या आणि त्यांना रिक्रुटमेंट दिली नाही त्यांना सुद्धा इंटरव्ह्यू झाल्यानंतर नोकरीची संधी दिली जाणार आहे, अशा प्रकारची माहिती पवार साहेबांशी चर्चा केल्यानंतर मिळाली. महेंद्र शेठ, आपण खूप विकासाचा डोंगर या मतदारसंघामध्ये उभा केलात. हाती चलता है आणि बाकीचं पुढचं बोलत नाही. आपण काम करत राहा आणि आपण जे काम करताय, पुण्याईचं काम करताय, विकासाचं काम करताय, त्या विकासाच्या कामाला ही तरुणाई नक्कीच दाद देईल आणि पुढच्या 2024ला पुन्हा या विधानसभेवर या मतदारसंघाचा भगवा फडकवल्याशिवाय ही तरुण मंडळी स्वस्थ बसणार नाही, अशा प्रकारची मी त्यांना आव्हान करतो आणि त्यांच्याकडनं अपेक्षा सुद्धा करतो. महेंद्र शेठ, तुम्ही काय केलं नाहीत? विकासाची कामं आणलीत, आरोग्याची निगडीत अनेक प्रश्न सोडवलेत, नोकरीच्या संदर्भात गेली 4-5 वर्ष आपण ह्या मतदारसंघात ज्या औद्योगिक वसाहती आहेत त्या वसाहतीमध्ये नोकऱ्या देण्याचा आटोकाट प्रयत्न केलात आणि नवे नवे म्हणून त्याच्यावर कळस की काय म्हणून आपण हा जो मेळावा इथं आयोजित केला आणि मेळाव्याच्या माध्यमातून ह्या तरुणांना संधी देण्याचं काम करताय. आपण नेता कुणाला समजतो? लोकशाही राज्यामध्ये आपला प्रतिनिधी निवडून देण्याचा आपल्याला नक्कीच अधिकार आहे, पण तो प्रतिनिधी कसा असावा? तो प्रतिनिधी हा जनतेचा 24 तास मनामध्ये ध्यास घेऊन विकासाचा काम करणारा असावा आणि त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे महेंद्र शेठ थोरवे तुम्ही आहात आणि तुमच्याबरोबर काम करणारी सगळी टीम, ही सगळी मंडळी अहोरात्र या मतदारसंघाच्या विकासासाठी आपल्या खांद्याला खांदा लावून काम करते आणि या समाजाला अनेकविध सुविधा पुरवण्याचं आपण काम करत आहात. आपल्याबरोबर पवार साहेब आपण आहात, राणे साहेब आहेत, आपल्या माध्यमातून हे मॅनेजमेंट चालले. माझी तुम्हाला विनंती राहील, आपण 50 लोकांना आता रिक्रुटमेंट दिलेली आहे, परंतु ज्यांच्या इंटरव्ह्यू झाल्यात काही लोक आता घरी निघून गेलेत, 2-2 3-3, त्यांच्यासुद्धा इंटरव्ह्यू झाल्यानंतर त्यांच्या रिक्रुटमेंटचा लवकरात लवकर आपण विचार करावा. त्यांची कामं होणारच आहेत, पण 2024च्या निवडणुकीच्या अगोदर तुम्ही त्यांना जर निवडणुका दिल्यात तर आमच्या नेत्याला भर भरून त्यांच्या माध्यमातून त्यांची पुण्याई मिळणार आहे आणि त्यांची साथ मिळणार आहे, अशा प्रकारचं आव्हान तुम्हाला देतो आणि ती जबाबदारी तुमच्यावर येऊन पडणार आहे अशा प्रकारची अपेक्षा करतो. आपण सगळे आलात, संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आपण कुणी हलायचं नाहीये. खरं म्हणजे 50 लोकांना रिक्रुटमेंट दिल्यानंतर बरीचशी लोकं घरी गेली, त्यांना कदाचित कल्पना नसेल की आज आपली रिक्रुटमेंट होणार आहे. तर सगळेच्या सगळे आज हे रिक्रुटमेंटचं लेटर घ्यायला इथं हजर पाहिजे होते, परंतु ठीक आहे, काही लोकं घरी गेली.
पण इथून पुढं ज्या काही इंटरव्ह्यू घेणार आहेत त्या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून आपण सुद्धा आपलं मेरिट त्या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून सादर करावं, म्हणजे आपणाला ती संधी मिळेल. यानंतर आमदार बोलणार आहेत, जिल्हा प्रमुख बोलणार आहेत, काही मॅनेजमेंटची लोकं बोलणार आहेत. आपण आमदार साहेब हा जो कार्यक्रम आयोजित केलात त्याबद्दल आपणाला मनस्वी धन्यवाद देतो आणि असेच काम करत राहा. आपल्या पुढच्या वाटचालीस आपणा सर्वांच्या वतीनं आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना शुभेच्छा देतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद विजूभाऊ, खूप खूप आभार.